नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या M I D C vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या आपल्या आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत एम I D सीमध्ये महिलांसाठी अपॉर्च्युनिटी काय काय असू शकतात किंवा I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थिनींसाठी काय अपॉर्च्युनिटी असू शकतात, हे तर प्रत्येकजणच सांगते. पण आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, जे की आहे अशिक्षित अ, ज्या महिला आहेत त्यांना पण कंपनीत काम करण्याची गर म्हणजे इच्छा असते किंवा गरज असते, तर त्यांना देखील आपण या व्हिडिओमधून गायडन्स मिळेल असा आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे व्हिडिओचं गायडन्स करण्यासाठी आपल्याला आलेले आहेत यथार्थ सर. तर आधी यथार्थ सरचं आपण इंट्रोडक्शन घेऊया. यथार्थ सर.
नमस्कार मित्रांनो, मी यथार्थ नागदिवे. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मेकॅनिकल फील्डमध्ये माझा जवळपास सहा वर्षाचा अनुभव आहे. आणि सरांनी मला या एम I D सीमध्ये महिलांना जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्याबद्दलचा जो हा टॉपिक आहे यावर बोलण्यासाठी बोलवलं, मी त्यांचे खूप आभार मानतो. नमस्कार sir.
Thank you sir, तुम्ही आल्याबद्दल आमच्या चॅनलवर. तर आजचा सगळ्यात पहिला क्वेश्चन असणार आहे की दहावी बारावी I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थिनींसाठी आपल्या एम I D सीमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी कशी कशी असू शकते, हे थोडं आपण एक्सप्लेन करून द्यावं सर.
बरोबर आहे. पहिले तर सौरभ, जसं की आपण सौरभ सर बघितलं ना, तर अ, महिलांचा सहयोग आता खूप वाढायला हवा.
हम्म.
असं जवळपास गव्हर्नमेंटचा किंवा सगळ्याचा इनिशिएटिव्ह आता असाच आहे की महिलांचा एम I D सीमध्ये सहयोग वाढायला पाहिजे. अ, त्याला अनुसरून जवळपास सगळेच प्रयत्न चालू आहेत. कुठे रोजगार मेळावे भरत असतील किंवा ऑनलाईन पण आपण बघतो की नेहमी कुठेतरी महिला, प्रत्येक कंपनीत महिलांचा सहयोग आता वाढत आहे.
हम्म.
जसं की आपण जसं स्पेशली फोकस केलं आहे की अशिक्षित ज्या महिला आहेत किंवा ज्यांचं कमी एज्युकेशन झालेलं आहे, दहावी बारावी या लेवलचं ह्या लेवलचा एक्सपिरियन्स, ह्या लेवलचं सर्टिफिकेशन असल्यांना असणाऱ्यांना कुठल्या प्रकारचं जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
बरोबर. हम्म.
तर बघा, आपण जसं एम I D सीमध्ये जर डिवाईड केलं, पर्टिक्युलर मी ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये पकडणार सर, की जर का आपण डिवाईड केलं तर स्किल अनस्किल लेवल चे जॉब दोन प्रकारचे असतात.
हम्म. हम्म.
त्यामध्ये दहावी बारावीचे जर का आपण बघितलं एज्युकेशन झालेले, यांच्यासाठी जवळपास अनस्किल लेबर लेबर म्हणून त्यांना कंपनी ट्रीट केलं जाते. आणि त्यानंतर जेव्हा टेक्निकल फील्डचे जे I T आयज आहेत किंवा डिप्लोमा बी झालेले जे आहेत फ्रेशर्स वगैरे किंवा एक्सपिरियन्स, त्यांना टेक्निकल फील्डमध्ये प्रॉपर प्रोफेशनली ट्रीट केलं जाते.
हम्म.
पण याचा अर्थ असा नाही की दहावी बारावी यांना नुसतं लेबर म्हणूनच ठेवलं जाईल, त्यांना पण ग्रोथ अपॉर्च्युनिटी आहेतच.
हम्म.
म्हणून महिलांसाठी भरपूर अशा अपॉर्च्युनिटी आहेत, मग ते दहावी बारावी असो, I T I असो की डिप्लोमा बी ई असो.
हम्म. तर सर, हा एक झाला आपला क्वेश्चन. आणि आता समोरचा क्वेश्चन आपल्याला असा आहे सर की ज्या अशिक्षित महिला असतात किंवा I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या ज्या महिला आहेत, अ, मुली आहेत, तर त्यांना नेमकं कोणत्या डिपार्टमेंटमध्ये वॅकन्सी असतात म्हणा किंवा जास्त करून प्रेफरन्स कोणत्या डिपार्टमेंटमध्ये घेतात किंवा त्यांना तुमच्या एक्सपिरियन्सनुसार त्यांना कोणत्या डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर त्यांना जास्त ग्रोथ मिळू शकते?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, खूप सुंदर असा प्रश्न आहे सर, की डिपार्टमेंट निवडणे ही खूप गरजेची गोष्ट आहे.
बेसिकली मी जर का एक थोडं याचं बॅकग्राऊंड सांगायचं झालं म्हटलं सर, तर कसं असते की आपल्या ज्या गावाकडून त्या महिला येतात त्यांचं प्रायमरी हा उद्देशच नसतो की आपल्याला करिअर ग्रो अप करायचं आहे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये. त्यांना एवढं ते एकतर पार्ट टाईम जॉब्स म्हणून कॉर्पोरेट सेक्टरला बघतात किंवा मग काहीतरी आपण जॉब करून घेऊ या म्हणजे सेकंडरी दृष्टिकोन त्यांचा असतो.
हम्म.
पण मी असं म्हणतो की त्यांनी एक स्वतःही याच्यात उतरलं पाहिजे, त्यांनी सुद्धा एक त्यांचा करिअर गोल सेट केला पाहिजे आणि कॉर्पोरेटमधून जास्तीत जास्त ग्रोथ त्यांना इझिली मिळू शकते हा त्यांचा कॉन्फिडन्स आता त्यांनी वाढवला पाहिजे, की कारण हे आता काळाची सुद्धा गरज आहे आणि त्याचे त्याच्यासाठी जवळपास सगळेच इनिशिएटिव्ह सुद्धा घेत चा घेत चाललेले आहेत.
हम्म.
म्हणून त्यांनी एक प्रॉपर गोल निवडणं आणि त्यांनी एक प्रॉपर अप्रोच ठेवणं की आपल्याला करिअर ग्रो करायचं आहे, याच्यासाठीच खूप इम्पॉर्टंट आहे की प्रॉपर फील्ड निवडणं, प्रॉपर डिपार्टमेंट निवडणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
म्हणून कसं निवडायचे हे पण आपण जरा थोडं एक्सप्लेन करू सर, की कसं आहे, जर का अनस्किल लेबर म्हणून जर का कोणी दहावी बारावीची झालेली कोणी मुलगी असेल, महिला असेल, त्यांनी जर त्यांना जर का कंपनीमध्ये इनिशियल स्टेजला जॉब हवे असतील तर त्यांना सुरुवातीला कॅज्युअल लेवलवर जॉब मिळतात किंवा मग ह्याच ह्याच याच्या व्यतिरिक्त त्यांना अजून तिथे जे कॅन्टीन्स असतात किंवा सिक्युरिटीज सिक्युरिटीजमध्ये सुद्धा त्यांना जॉब मिळतो.
हम्म.
स्टोअर स्टोअर्स डिपार्ट डिपार्टमेंट आहे, त्यानंतर गार्डनिंगमध्ये असे इनिशियल स्टेजला त्यांना जॉब्स मिळतात आणि ऑपरेटिंग लेवलचे सुद्धा जॉब्स मिळतात आणि प्रत्येक ठिकाणाहून त्यांना ग्रो करण्याची संधी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण जर का पकडलं की ऑपरेटिंग लेवलवर जरी असले त्या, तर पुढे त्यांना थोडंसं अजून एज्युकेशनल बॅकग्राऊंड एज्युकेशनल सर्टिफिकेशन घेऊन पुढे ते supervisor, supervisor to assistant manager, मॅनेजरपर्यंत सुद्धा त्यांना, पण त्यांना पुढे चालून एज्युकेशन मस्ट राहील, पण ते ग्रो करू शकतात.
हम्म. हम्म.
आणि थोडं ॲज कम्पेअर टू this जे I T I झालेले आहेत, डिप्लोमा होल्डर्स आहेत तर किंवा मग बी झालेले आहेत, यांना थोडं इझिली असते, कारण ते त्यांना ते फील्डच्या रिलेटेड त्यांचा जो ट्रेड आहे, त्यांची जी फील्ड आहे त्याच्या रिलेटेड जॉब्स मिळतात आणि त्या फील्ड्समध्ये त्यांना ग्रो करण्यातही थोडं संधी जाते. पण त्यांनाही एक्स्ट्रा स्किल्स ग्रॅप्स करण्याची गरज असते. एक्स्ट्रा सर्टिफिकेशन्स त्यांना मिळवले तर ते त्यांच्या करिअरमध्ये अजून ते ग्रो करू शकतात. म्हणून नक्कीच ग्रोथ आहे आणि भरपूर ग्रोथ अशी आहे.
हम्म. तेच सर, आता ह्याच्यामधला एक क्वेश्चन असा येतो की ज्या अशिक्षित महिला असतात किंवा कमी शिकलेल्या महिला असतात, शिक्षण कमी झालंय, गावाकडनं आल्या, नोकरीची संधी अ, मिळवायची तर आहे, नोकरी करायची तर आहे, पण त्यांना त्यांच्या मनात अशी भीती असते की कोणत्या कंपनीमध्ये नेमकं गेलं पाहिजे, फूड प्रोसेसिंगमध्ये गेलं पाहिजे, फार्मास्युटिकलमध्ये गेलं पाहिजे की आपल्या ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये गेलं पाहिजे, की जेणेकरून की तिथं त्यांना चांगला पैसाही मिळाला पाहिजे आणि त्यांना कामही कमी असलं पाहिजे. असा एक हेतू ठेवून तुमच्या दृष्टिकोनातून नेमकी महिलांसाठी कोणत्या सेक्टरमध्ये जाणं योग्य राहील?
नाही, बरोबर आहे तुमचं. हे खूप अ, व्यवस्थित तुमचा एक प्रश्न आहे हा, की बघा महिलांनी स्वतःला पहिले ॲनलाइज केलं पाहिजे, की मी कुठं माझा स्टँड काय आहे? मी पार्ट टाईम म्हणून तर नाही बघत आहे जॉब, की मला मी करि करिअर अपॉर्च्युनिटीमधून किंवा करिअर गोल सेट करतायत का त्या, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केला पाहिजे.
हम्म,
त्यानंतर त्यांचे एज्युकेशनल क्वालिफिकेशनसुद्धा तिथे इम्पॉर्टंट ठरतील, की त्यांनी जर का ग्रॅज्यु कधी खूपशा बऱ्याचशा मुली ग्रॅज्युएशन झालेल्या सुद्धा असतात. त्या लेट येतात, त्यांना लेट वाटतं की आपण काम करावं.
हम्म,
असे असे सुद्धा त्यांना मग अकाउंट्समध्ये किंवा भरपूर अशा अपॉर्च्युनिटीज असतात.
हम्म,
तर असं असे सुद्धा जॉब्स अवेलेबल आहेत. तर त्यांनी त्यांचं क्वालिफिकेशन बघावं. त्यानंतर त्यांचे पॉझिटिव्ह पॉईंट्स कोणते आहेत, त्यांचे वीकनेस कोणते आहेत, त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट कोणते आहेत, त्यांचा इंटरेस्ट कशात आहे, हे सुद्धा त्यांनी मनात धरावं आणि त्यानंतर त्याच्या त्यानुसार त्यांनी कंपन्यांचं कंपनीज निवडाव्या. कारण कंपनी भरपूरसे असे सेक्टर आहेत, भरपूर सेक्टरमध्ये जॉब्स आहेत महिलांसाठी. जसं की सरांनी सांगितलं की फार्मास्युटिकल सेक्टर आहे, तिथंही महिलांना प्राधान्य दिलं जाते. तर तिथं जर का महिला इच्छुक असतील काम करण्यासाठी, की तिथं कन्सिस्टन्सी पाहिजे, त्यांच्यात ॲक्युरेसी पाहिजे, त्या महिलांमध्ये काम करण्याची एक कंटिन्युअसली काम करण्याची त्यांची तयारी पाहिजे. अशा महिलांना फार्मास्युटिकल्समध्ये प्राधान्य मिळू शकतं. किंवा नंतर किंवा ज्यांची ॲनल म्हणजे ॲनालि ॲनालिटिकल थिंकिंग ज्यांची स्ट्रॉंग आहे किंवा त्यांना त्या एकदम इन्स्पेक्शन त्यांना इन्स्पेक्शन क्वालिटी त्यांच्यात चांगल्या आहेत, त्यांची कसं म्हणजे नजर तेज आहे असं म्हणू शकतो ना सर आपण, की अशा मुलींना क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये कंपनी ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये सुद्धा चांगल्या अपॉर्च्युनिटी आहे.
हम्म, हम्म, हा,
किंवा ज्या महिला चांगला हार्ड वर्क करून आहेत याच्या पहिले, अशा महिलांना ऑपरेटर म्हणून सुद्धा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये संधी आहे.
हम्म,
त्यानंतर बाकीचे जेवढे काही सेट सेक्टर्स आहेत सर, तिथे सुद्धा ऑफिशियल लेवलला किंवा जर का त्यांना टॅली येत असेल, त्यांना एक्सेल येत असेल किंवा ह्या ह्याही कंपनी ऑफिस वर्क त्यांना त्या त्याही रिलेटेड जॉब्स करू शकतात.
हम्म,
म्हणून प्रॉपर सेक्टर वाईज जरी डिव डिवाईड केलं तर प्रत्येक सेक्टरमध्ये त्यांना अपॉर्च्युनिटी आहे. त्यांनी योग्य निवडावं, एक वेळा त्यांना त्यांचा गोल त्यांनी सेट करावा आणि पुढं त्यांनी ग्रो करावं.
हम्म. तर नक्कीच सर, आता तुम्ही अ, सगळं एक्सप्लेन केलेलंच आहे. तर यासोबतच असा प्रश्न येतो की आम्हाला जॉब करायचा आहे, आम्ही येतोय, पण महिलांना कंपनी शोधण्यामध्ये किंवा त्यांना जॉब लागण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आपल्याला फेस करताना महिला दिसतात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं असं खूप अ, दृष्टी म्हणजे आपल्याला बघण्यात येतं की महिला जॉब करण्याकडे अ, दुर्लक्ष करून देतात. ही एक अडचण महिलांमध्ये आहे.
हं, हं.
तर यामध्ये सर काही कन्सल्टन्सी यामध्येच काम करतात.
हं, हं, हं.
तर नेमकं कन्सल्टन्सी महिलांच्या जॉब लावून देण्यामध्ये किंवा त्यांना जॉब मिळवून देण्यामध्ये कशी मदतगार ठरू शकते?
हो, हो. नाही, नक्कीच कन्सल्टन्सी त्यांना बरीचशी मदत करू शकते सर.
हम्म,
किंवा जर का तुम्ही आता बघितलं, जेव्हा कोण कुठल्याही एखाद्या नवीन, समजा आपण नवीन महिलांचं अ, उदाहरण घेऊ किंवा जे फ्रेशर्स जॉब शोधण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांच्या इनिशियल स्टेजमध्ये खूप असे क्रि म्हणजे त्यांच्या मनात खूप विचार चालले असतात. काही मॅरिड असतात, ते त्यांच्या फॅमिलीसोबत म्हणजे हजबंडसोबत इथं जॉब करायला येतात आणि त्यांनाही त्यांचाही विचार असतो की आपण आपण सुद्धा जॉब केलं पाहिजे, आपण सुद्धा आपल्या फॅमिलीसाठी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून ते एक ऑप्शन म्हणून पार्ट टाईममध्ये जॉब शोध त्यांचा शोध असते जॉब जॉबची. त्यानंतर काही जण खरंच करिअर ग्रो करण्यासाठी त्यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड असलं तर ते त्यासुद्धा येतात जॉब शोधण्यासाठी आपल्या एम I D सीमध्ये.
हम्म.
म्हणून वेगवेगळ्या उद्देशाने मुली जॉब शोधतात. पण नक्कीच त्यांना हे बर्डन असतंच की जसं म्हणतो ना, महिलांना नुसतं जॉब नाही करावं लागत, त्यांना घरचे सुद्धा कामं करावे लागतात. म्हणून कुठेतरी जर डायव्हर्ट होतात, त्यांच्या करिअरकडे ते फोकस करू शकत नाही.
हम्म.
पण इथंही ते घरात वातावरण तसं तयार करणं हे सुद्धा तेवढं इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
त्यांच्या फॅमिलीचा सपोर्ट मिळवणं हे सुद्धा थोडं गरजेचं आहे. आणि जे करिअर हां.
तर मग सर, यामध्ये कन्सल्टन्सी कशी त्यांची मदत करेल?
बरोबर आहे, बरोबर आहे. कन्सल्टन्सीचा रोल असा आहे सर, जेव्हा इनिशियल स्टेजमध्ये जेव्हा कुठली महिला जॉबसाठी आले, कुठलेही फ्रेशर जॉबसाठी आलेला आहे, तर हे कन्सल्टन्सी त्यांची एवढ्या बेसिक लेवलपासून हेल्प करू शकते ना सर, कारण बऱ्याचशा अडचणी फेस करतात.
हम्म. हम्म.
जसं की मुलं, बऱ्याचशा मुलींजवळ स्वतःचे प्रोफाईलसुद्धा नसतात, त्यांचा रेझ्युमसुद्धा त्यांच्याजवळ अवेलेबल नसतो किंवा बऱ्याचशा डॉक्युमेंट्स नसतात, कुठं कोणत्या कंपनी आहे माहीत नसते, कंपन्यांची अवेअरनेस नसते, आपण कुठल्या कंपनीमध्ये जॉब करायला पाहिजे हे त्यांचे योग्य त्यांना गायडन्स नसतं आणि कुठे भरती सुरू आहे, कुठे वॅकन्सीज आहेत नाहीत यांचीसुद्धा त्यांना जास्त काही इन्फॉर्मेशन राहत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टींना टॅकल करण्यासाठी एक राहण्याची सुद्धा आपण जर का फॅक्टर पकडला तर कुठं राहावं हे पण एक याच्यामध्ये सुद्धा कन्सल्टन्सीज खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकतात.
हां. हम्म.
म्हणून ह्या जे हे जे सगळे फॅक्टर्स आहे, या फॅक्टर्सला काउंटर करण्यासाठी किंवा एक स्ट्रॉंग हेल्प, तुमचं एक सपोर्ट मिळवण्यासाठी कन्सल्टन्सीज तुम्हाला चांगल्या प्रकारे हेल्प करू शकतात. कन्सल्टन्सीज तुमचं बेसिक प्रोफाईल बनवून देण्यात मदत करेल. कंपनी तुम्हाला योग्य कं तुमचे इंटरेस्ट जाणून घेऊन, तुमचे स्किल, तुमचे एज्युकेशनल बॅकग्राऊंड जाणून घेऊन योग्य तुम्हाला कंपनीत योग्य प्रोफाईल देण्यात, योग्य रोल देण्यात एक चांगला कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते. पण या इथंही आपण जेव्हा कन्सल्टन्सीचा विचार करतो सर, तिथं एक काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे की सगळ्याच कंप कन्सल्टन्सी नाही, कन्सल्टन्सीच्या नावाने पण फसवणारे बरेचसे आहेत.
हम्म. हम्म.
आणि एक अजून असा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की सर, त्यांना त्यांचा वेळ वाचू शकतो, त्यांचा ट्रॅव्हलिंगचा एक्सपेन्स वाचू शकतो आणि त्यांना एक एका प्रकारे जर का हे आल्यानंतरच नाही तर ते त्यांच्या घरून पण जॉब शोधू शकतात.
हम्म.
हे पण खूप एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. म्हणून त्यांचा वेळ, पैसा, टाईम सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठीच कं कन्सल्टन्सी एक चांगली त्यांना हेल्प राहू शकते.
हम्म.
नक्कीच सर. आता आता हे तर आपण पॉईंट डिस्कस केलेलंच आहे की नेमकं कन्सल्टन्सीकडे कोणी जायला हवं. पण याच्यामध्ये प्रश्न असा येतो की दहावी बारावीच्या किंवा कमी शिकलेल्या महिलांना पण गेलं पाहिजे का कन्सल्टन्सीकडे, हा एक पॉईंट येतो. कारण की कन्सल्टन्सी he I T I diploma इंजिनिअरिंगवाल्यांसाठी महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करू शकते, पण त्यामध्ये चार्जेस हे सगळे इन्क्लूड असतात.
बरोबर.
तर ते आपण दहावी बारावीच्या महिलांनी कसा कमी खर्चामध्ये किंवा काही चार्जेस न देता पण लागू शकतो का जॉब, किंवा कशी होऊ शकते?
बरोबर आहे सर. कसं आहे, बऱ्याचशा कन्सल्टन्सीज अशा आहेत की जे बेसिक जॉब्स आहेत, जसे ऑफिस वर्कचे जॉब आहेत किंवा आपण कुठे गार्डनिंगचे जॉब आहेत, याच्यासाठी ते चार्जेस घेत नाहीत.
हं, हं,
बे बेसिकली चार्जेस घेत नाही. कुठलाही जर का ऑफिशियल आणि प्रोफेशनल जॉब जर का असेल तर त्याच्यासाठी नक्कीच कन्सल्टन्सी चार्जेस घेईल. पण जर का कुठला अनस्कल अनस्किल लेबरला जर का जॉब पाहिजे आहे कुठलाही एक, तर त्याच्यातही त्यांना ते नक्कीच हेल्प करू शकतात सर.
हं,
आणि त्यांचे चार्जेससुद्धा लागणार नाहीत. आणि जर का इनिशियल फेजला असेलच तर त्यांनी कंपनीच्या गेटवर सुद्धा जाऊन जॉब अप्लाय क करू शकतात ते.
हं,
तर म्हणजे इनिशियल जे अनस्किल लेबर आहे त्यांनी सुद्धा दहावी बारावीच्या ज्या महिला आहेत त्यांना पण नक्कीच फायदा देऊ शकतात. फक्त एक कन्सल्टन्सीमध्ये विषय असा असा असू शकतो की त्यांना एक कंटिन्युअस फॉलोअपमध्ये राहावं लागेल.
हं.
कंटिन्यू नुसतं आपण आता जर का प्रोफेशनल जरी जॉब बघितलं, नुसतं रजिस्ट्रेशन करून चालत नाही. थोडं त्यांचा फॉलोअप वगैरे घेऊन जर का प्रॉपर त्यांनी फॉलोअप घेतलं तर नक्कीच.
तर नक्कीच सर, हे तर झाला कन्सल्टन्सीचा.
हं, हं.
पण अ, समोर आ- असा एक सगळ्यांच्या मनातला प्रश्न असतो किंवा फॅमिली मेंबरचा मनातला प्रश्न असतो की नेमकं सिक्युरिटीचं कसं असते, प परत ज्या दररोज घडणाऱ्या घटना आहेत किंवा अ, ज्या आपण खूप साऱ्या बातम्यांमध्ये ऐकतो तशा बातम्या आहेत, किंवा सिक्युरिटी छेडछाड किंवा काय अशा अशा प्रकारचं काही होऊ नये यासाठी कंपनी किंवा गव्हर्नमेंट किंवा अ, वेगवेगळ्या पॉलिसी नेमक्या कशा असतात, थोडंसं एक्सप्लेन करा.
हं, हं, हं. नाही, नाही, बरोबर आहे. आता कंपन्या, प्रत्येक कंपनी जर का आपण बघितलं सर, तर याच्यामध्ये त्यांचा एक स्ट्रॉंग इनिशिएटिव्ह आहे की महिलांसाठी एक सेफ एन्व्हायर्नमेंट तयार करणं.
हं,
तसंच कंपनीच्या बाहेर जरी बघितलं तर गव्हर्नमेंटचं सुद्धा एक स्ट्रॉंग इनिशिएटिव्ह आहे की आपल्या एरियामध्ये कंपन्यांना एक महिलांना एक सेफ एन्व्हायर्नमेंट देणं, हे सुद्धा त्यां सगळ्यांचं एक इनिशिएटिव्हच आहे. आणि कंपन्यांच्या बऱ्याचशा कंपनीचा कंपल्सरी पॉलिसीज आहे की सेक्शुअल हॅरेसमेंटच्या खिलाफ ते आवाज उचलू शकतात विदाऊट त्यांची ओळख सांगता.
हं.
आणि कंपनीसुद्धा त्यांच्यावर त्यांच्या ज्या आहेत प्रॉब्लेम्स जाणून घेतील, त्यांची त्यांचं काय म्हणते नाव न घेता सुद्धा त्याच्यावर ॲक्शन घेतलं जाईल. त्यांच्या म्हणजे जे त्यांना प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह केले जाईल.
बरोबर.
नक्कीच स सगळ्या कंपनीमध्ये आता चांगल्या पॉलिसीज आहेत आणि ज्या महिलांना छेडछाडी ज्या ज्या म्हणजे प्रॉब्लेमची आपण गोष्ट करतोय, त्याच्यासाठी एक सेफ एन्व्हायरमेंट प्रत्येक कंपनीमध्ये तयार केले जाते. मी इथं सांगायचं तुम्हाला एक पॉईंट सांगतो सर, की बऱ्याचशा कंपनींनी आता मुलींसाठी सेकंड शिफ्ट आणि शिफ्ट, ज्या शिफ्टमध्ये पहिले फक्त फर्स्ट आणि जनरलमध्ये काम चालत होतं, आता महिलांसाठी सेकंड शिफ्टसुद्धा अवेलेबल करून दिले आहे. त्यानंतर आता लवकरच महिला नाईट शिफ्टमध्ये सुद्धा काम करणार आहे.
हं.
म्हणजे जवळपास एवढं सेफ एन्व्हायरमेंट कंपनीजमध्ये तयार झालेलं आहे सर. कंपनीच्या बाहेर जर का बघितलं, बरेचसे महिलांचे पथक असतं, महिला पोलिसांचे पथक किंवा म पोलिसांचे पथक असतात, त्यांना कधीही त्या चांगलं हेल्प करू शकतात. अजून जर का बघितलं आपण तर याच्या व्यतिरिक्त एक सेफ राहण्याची व्यवस्था जर का असेल तर एक महिलांनी सुद्धा एक चांगला एक म्हणजे चांगल्या एरियामध्ये जर का रूम असेल तर बऱ्याचशा अशा सोसायटीज आहेत आपल्या एम I D सीमध्ये की तिथं चांगलं सेफ एन्व्हायरमेंट आहे. आणि एवढेही काही म्हणजे ज्या लेवलने पहिले आपण घटना ऐकतो त्या किरकोळ घटना असतीलच, पण जवळपास एम I D सीमध्ये आता एक सेफ एन्व्हायरमेंट तयार करण्यात आलेलं आहे.
हं. तर आजच्या इंटरव्ह्यूमधला आपला शेव सगळ्यात शेवटचा क्वेश्चन आहे सर, की नेमकं कंपन्यामध्ये येण्यासाठी ज्या की फ्रेशर मुली असतात किंवा नुकत्याच पासआउट झालेले असतात, तर काही अ, त्यांना लागणारे किंवा मग अ, काही कमी शिकलेल्या महिला असतात त्यांना लागणारे जे कंपनीत बेसिक डॉक्युमेंट नेमकं जॉईनिंगसाठी काय काय लागते?
हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हा खूप चांगला प्रश्न सर, हा खूप बारीक सरांनी प्रश्न विचारला आहे की जेव्हा कुठल्या महिला येतात त्यांच्या मनात भीती असते डॉक्युमेंट असेल नसेल. तर सर मी इथं सांगू इच्छितो की basic PAN card, Aadhaar card किंवा एक बँक अकाउंट आणि ह्या सगळ्यांना मोबाईल नंबर लिंक असलेला हवा. एवढं जरी बेसिक त्यांच्याजवळ असलं ना तर बस कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. पण नाही आहे आपला मोबाईल नंबर आधारला लिंक नाही, बँक अकाउंटला लिंक नाही, तर ह्याच्यासाठी घाबरून जाण्याची गरज नाही. इथं किंवा बॅ बँक अकाउंट बऱ्याचशा जणांजवळ नसतं, हे तरी काही प्रॉब्लेम नाही. कंपनीच्या गेटच्या बाहेरच तुम्हाला, बऱ्याचशा कंपनीच्या गेट्सच्या बाहेर तुम्हाला तुमचं अकाउंट वगैरे फ्री ऑफ कॉस्ट खोलून देण्यात येतं. कंपनीकडून सुद्धा सुविधा असतातच ज्या जे फ्रेशर असतात त्यांच्यासाठी. आणि कुठेही घाबरून जाण्याची गरज नाही. मोबाईल नंबर हा कधीही ऑनलाईन कुठल्याही पोर्टलवरून आता जसं सगळ्या सोयी उपलब्ध झालेल्याच आहे, लिंक करू शकतो आपण.
हं.
तर बस एक पॅ Aadhaar card, PAN card, passport size photo आणि त्यांचं बँक अकाउंट आणि याला मोबाईल नंबर असणारा, लिंक असणारा मोबाईल नंबर, एवढं जरी असेल ना तर काही नाही, घा बस होऊन जाईल तुमचं काम. आणि नसेल तरी घाब घाबरण्याची काही गरज नाही, तुमचं काम नक्कीच होऊन जाईल.
नक्कीच सर, आज आपण खूप चांगला गायडन्स केलेला आहे. तर मला नक्कीच खात्री आहे की ज्या अ, विद्यार्थिनी किंवा महिला भगिनी ज्या बघतायत त्यांना हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. आणि असेच सारे भरपूर सारे आपले क्वेश्चन जे आहेत ते अजूनही बाकी असतील.
हम्म.
असे अ, असं एक असू शकतं की तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते ड्रॉप करावे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते सगळे प्रश्न घेऊयात. आणि सध्याच आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.